झाली आणि त्यामध्ये खासदार संजय राऊत यांनी आपल्यावरती वेगवेगळे आरोप केले. तुम्ही गुंड आहात, तुम्ही दहशत करता आणि तुम्ही लायकीचे नाही असं ते म्हणाले. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
असं आहे, संजय राऊत लायकीचे होते म्हणून जेलमध्ये जाऊन आले. त्यांना त्यांची चांगली लायकी माहिती आहे. दुसऱ्याची लायकी काढत असताना स्वतःची स्वतः त्यांनी तपासावी. या राज्यामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांना दिलीप मोहिते गुंड आहे ते दिसला नाही का? त्याच वेळेला कारवाई करायची, जेलमध्ये पाठवायचं. आता बोलून काय उपयोग आहे? मुख्यमंत्री असताना माझा पाठिंबा चालला, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाठिंबा चालला. आमच्या जीवावर तुम्ही मुख्यमंत्री झाला, ज्याच्या जीवावर मुख्यमंत्री झाला त्याला तर तुम्ही नावं ठेवता कामा नये. आणि आपला पक्ष एकदा तपासून बघावा, आपल्या नेत्यावर किती आरोप आहेत ते एकदा तपासून बघावे. आम्ही मर्यादा पाळतो, नेत्यांच्याबद्दल आम्ही अशा प्रकारची भूमिका घेत नाही, बोलत नाही, बोलता आम्हाला सुद्धा येतं. त्यामुळे कसं आहे, हा दर रोज वाजणारा भोंगा आहे सकाळी नऊला, याच्या पलीकडे त्यांचं काही महत्त्व नाही. आणि मागच्या दारानं येऊन खासदार झालेला आहे, त्यांनी एकदा जनतेतनं निवडणुकीला तरी लढवावी, एखाद्या वार्डामधनं उभं राहावं, मग कळेल की जनतेचे प्रश्न कसे सोडवायचे असतात. त्यामुळे त्या हा काही लोकमतातला माणूस नाही, त्याचा मी विचार करत नाही.
लोकसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये तुमच्या महायुतीच्या माध्यमातून खासदार माजी खासदार आढळराव पाटील यांनी निवडणूक लढवली, मात्र त्यांनी गद्दारी करून ही निवडणूक लढवली. त्यांची अवस्था अतिशय वाईट झाली. त्याच पद्धतीची अवस्था इथल्या आमदाराची होईल असं ते म्हणाले.
कसं आहे, आढळराव पाटील त्या गोष्टीचं उत्तर देईल, पण यांच्या उमेदवाराची काय अवस्था होईल हे तेवीस तारीख सांगेल. आता तर त्यांना प्रत्येक ठिकाणी त्याचा प्रत्यंतर येत आहे. तेवीस तारखेला त्यास त्याचं उत्तर तालुक्यातली जनता देईल.
आमचा उमेदवार माळ माळकरी आहे, वारकरी असं ते म्हणतात.
माळकऱ्यांचा बिहरबार नसतो, माळकऱ्यांचा मटणाची खानावळ असते. आता संजय राऊतांचा उमेदवार असा माळकरी असेल याची कल्पना नाही मला.
त्यांनी तीन वर्षापूर्वी इथं आल्यानंतर शिवसेनेचा आमदार होईल अशी भविष्यवाणी केली होती आणि ती सभा पाहून त्यांनी असं म्हटलं की ती भविष्यवाणी खरी ठरेल.
अशा अनेक भविष्यवाणी त्याने केल्या आत्तापर्यंत, एकही खरी ठरली नाही. त्यामुळे ही भविष्यवाणी खरी ठरेल असं मला वाटत नाही.
त्यांचा पक्ष फोडणारे शिंदे आणि त्याच पद्धतीनं अजित पवारांनी सुद्धा पक्ष फोडला आणि अजित पवारांना सुद्धा त्यांची जागा दाखवा, म्हणजे यांना शरद पवारांनाही बरं वाटेल आणि उद्धव ठाकरेंनाही बरं वाटेल असं ते म्हणाले.
कसं आहे, उद्धव ठाकरेंना काय वाटणार आहे हे मला माहीत नाही, परंतु अजित पवार हा काम करणारा माणूस आहे. आज केवळ राष्ट्रवादी वाढली ती केवळ अजित पवारांच्यामुळं. आम्ही सगळी मंडळी राष्ट्रवादीमध्ये होतो तर केवळ अजित पवारांच्यामुळं. त्यामुळं अजित पवार जागा दाखवतील का आणि कोण कोणाला जागा दाखवतील ही येते तेवीस तारीख ठरवेल.
शरद पवारांना आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या जागी मानतो असं ते म्हणाले, त्याच्यात किती तथ्य आहे?
आपल्या सगळ्यांना कल्पना नसेल की शरद पवार सगळ्यात जहरी टीका ही बाळासाहेब ठाकरेंनी केली. मामद्या मैद्याचं पोतं जी जी विश्लेषण लावता येतील ती लोक लावलेली आहे. प्रचंड अशा प्रकारची टीका केली आणि ज्या माणसावर टीका केली किंवा ज्या शरद पवारांनी छगन भुजबळांच्या रूपाने पहिली शिवसेना फोडली त्याला तुम्ही काय म्हणणार? एकदा नाही दोनदा फोडली, त्याला तुम्ही काय म्हणणार? त्यामुळं आता जे बोलतात ते सगळे वरवरनं बोलतात, मनामध्ये ओठात एक आणि पोटात एक आहे.
त्यांनी शरद पवार गटाला जाणारी जागा शिवसेनेकडे घेतली, त्यांना वचपा काढायचा होता आणि तो वचपा आता तुमच्या विजय किंवा पराभवाच्या नंतर काढणार आहेत असं ते म्हणतात आहे, त्यात किती तथ्य आहे?
या जिल्ह्यामध्ये एकही जागा त्यांच्याकडे नव्हती, एकही आमदार त्यांचा निवडून आला नव्हता. त्यामुळे शिवसेनेने भूमिका घेतली की बा आम्ही उद्या हा पक्ष संपेल, कुठेतरी एक जागा द्या. आणि शरद पवार सारख्या चाणक्य माणूस, त्यांना माहिती होतं की खेडमध्ये कसल्याही परिस्थितीत त्यांचा उमेदवार निवडून येणार नाही आणि म्हणून त्यांनी ही जागा शिवसेनेला देऊन टाकली. उद्या काय होणार तेवीस तारीख सांगेल त्यांना.
दुपारची सभा ही खरं तर उद्धव ठाकरेंच्या नावावरती त्यांनी प्रसिद्धी केली होती, मात्र उद्धव ठाकरे काय आले नाहीत. तुम्हाला काय वाटतंय?
ही सत्य वस्तुस्थिती आहे. उद्धव ठाकरेंचं नाव सांगितलं म्हणून जिल्ह्यातनं शिवसैनिक त्या ठिकाणी आले, गर्दी झाली. जर उद्धव ठाकरे नसते तर यातले निम्मेसुद्धा लोक आले नसते. शेवटच्या क्षणापर्यंत सांगत होते की उद्धव ठाकरे येणार, उद्धव ठाकरे येणार. मग अचानक कशी काय रद्द झाली त्यांची सभा? उद्धव ठाकरे येणार म्हटल्यानंतर जिल्ह्यातनं सगळ्या ठिकाणावरूनच शिवसैनिक त्या ठिकाणी येतात आणि त्याची एकच सभा होती, ती सुद्धा होऊ शकली नाही.
आदित्य ठाकरे जे मंत्री आहेत, मंत्री राहिलेले आहेत, ते सुद्धा येऊन गेले, त्यांनी सुद्धा उमेदवाराचा भाषणामध्ये उल्लेख केला नव्हता. आज संजय राऊत आले, त्यांचे भाषण झालं, पण त्यांनी त्यांच्या भाषणाच्या आधी उमेदवाराला बोलू दिले नाही. मोठ्या नेत्यांच्या माध्यमातून त्या उमेदवाराची काय जागा असेल?
असं आहे, या पक्षाचा उमेदवार असतो त्याचे विचार महत्त्वाचे असतात, त्यांनी लोकांना विनंती करायची असते आणि त्याच्यानंतर मोठ्या नेत्यांनी बोलायचे असते. त्यांना काही इथिक्सच माहीत नाही, पद्धतच माहीत नाही. त्यामुळं त्यांनी त्या उमेदवाराला बोलू दिलं नाही. खरं म्हणजे त्याचा तो अपमान केलेला आहे. पण आता बाबाजी काळे सुद्धा पहिल्यांदाच निवडणूक लढवतात, मान काय ना अपमान काय त्यांना त्याचं काही वाटत नाही.
धन्यवाद. तुम्ही तुमच्या निवडणुकीत जो प्रचार केला तो किती यशस्वी ठरेल असं तुम्हाला वाटतं?
एक लाख टक्के यशस्वी ठरेल असा प्रचार आम्ही आणि आमच्या सगळ्या महायुतीने केलेला आहे. शिंदे से शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, आम्ही सगळ्यांनी एकरूपाने आणि आर पी आय असेल, आम्ही सगळ्यांनी एक जीवाने एक दिलाने प्रचार केला आणि मनापासून केला. आज आजची सभा फक्त टीकेकरता ठेवली होती. त्यांच्या प्रत्येकाला विषय दिला होता. मग कोणी बी जे पीवर बोलायचं, कोणी दिलीप मोहितेवर बोलायचं, हे ठरवून केलेली सभा होती. आणि शिवसेनेचा भोंगा हा तर असाच आहे की त्याला रोज कुणावर ना कुणावर टीकाच करायची असते. त्यामुळे आज फक्त मी सापडलो, माझ्यावर केली, याच्या पलीकडे काही महत्त्व नाही.
आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा. भाजपचे राम गावडे आपण या ठिकाणी आहात. भाजपच्या प्रचाराची दिशा काय होती संपूर्ण प्रचारामध्ये, आपण जरा समोर येऊन सांगा.
हा, भारतीय जनता पार्टीची सर्व मंडळी प्रचारामध्ये शंभर टक्के इथं होती, कारण महायुतीने लोककल्याणकारी काही योजना आहेत, त्या योजनांचं उत्स्फूर्त स्वागत जनतेने केलं, त्यामुळं हा उपयोग निश्चित होईल.
शिंदे शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे आपण जिल्हा संघटक आहात. आपण दिलीप मोहिते पाटलांच्या विजयासाठी काय प्रयत्न केलेत आणि तुमची काय अपेक्षा आहे मतदानातून मतदारांकडून?
आमची जी शिवसेना आहे एकनाथभाई शिंदेची, ही संपूर्ण दिलीप अण्णा मोहिते पाटलांच्या सोबत पहिल्या दिवसापासून खांद्याला खांदा लावून होती आणि दिलीप मोहिते पाटलांचाच या ठिकाणी येणाऱ्या तेवीस तारखेला प्रचंड बहुमताने विजय होणार आहे. महायुतीच्या सर्व सहकाऱ्यांच्या सोबतीने हा विजय होणार आहे.
धन्यवाद.
तुम्ही आधी फॉर्म भरला होता, नंतर तो माघार घ्यायला लागला, तुम्हाला माघार घ्यायला लागली आणि मग अण्णांची साथ दिली, त्याच्याबद्दल काही मनात शल्य वगैरे काही?
नाही नाही, आम्ही मनाने सुद्धा अण्णांसोबत आहोत, एक दिलाने आम्ही अण्णांसोबत आहोत, कारण अण्णांनी विकासाच्या धोरणावरती प्रचार केलेला आहे, त्याच्यामुळे अण्णांसोबतच राहणं हे आम्ही पसंत केलेलं आहे.
एकच मिनिट पॉज घ्या. प्रचार संपत आलेला आहे आणि खरं तर विधानसभेच्या प्रचारामध्ये महायुतीकडून बहिणींसाठी जो मिळालेला पंधराशे रुपयाचा महिन्याचा जो अनुदानाचा विषय आहे विषय आहे त्यावरती दोन्ही बाजूने महाविकास आघाडी आणि महायुती असं दोन्ही बाजूनी टीका आणि प्रचार दोन्ही बाजूने झाला. महायुतीच्या बाजूने पंधराशे रुपये देणार असं म्हटल्यानंतर महाविकास आघाडीने तीन हजार रुपये केले आहेत, ते भविष्यातला विषय. तुम्ही एक महिला म्हणून किंवा भगिनी म्हणून काय सांगाल?
खरं तर इतक्या दिवसामध्ये कुठल्याही शा सरकारनं महिलांचा विचार केला नव्हता आणि आता हे पंधराशे रुपये दिल्यानंतर महाविकास आघाडीच्या पोटात दुखायला लागलेलं आहे आणि ते म्हणतात की राज्याचं दिवाळ निघणार आहे. आणि त्यांच्याही आता दोन तीन दिवसामध्ये काही ऑडिओ आपल्या महिलांच्या फोनवर येतात आणि ते सांगतात की महायुती जर दीड हजार रुपये दिले असतील तर आम्ही भविष्यामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये देऊ. म्हणजे हे पैसे ते कुठून देणार आहे? सरळ सरळ ह्या सगळं सर्व ह्याच्यामध्ये ते दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. महिला खूप आनंदी आहे.
महिला वर्ग समाधानी आहे या पैशाबद्दल? आणि समजा तीन हजार रुपये देणार असेल तर ती अपेक्षा म्हणून लोक मतदान करतील का त्यांना?
नाही.
कारण जेव्हा महायुती सरकारने हे सुरू केलं तेव्हा ते म्हणले फक्त तुमचे पेपर गोळा करतील, तुम्हाला ॲक्च्युअली ते पैसे देणार नाहीत. पण ज्यावेळेस महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली त्यावेळेसच त्यांच्या पायाखालची वारू घसरलेली आहे.
पंधराशे रुपये महिन्याला देतात, मात्र गॅस वाढलाय, महागाई वाढली असंही ते अ, विरोधक सांगतात.
नाही नाही त्याच्यामध्ये या दीडशे दीड हजार रुपयाचा काही संबंध नाही आहे. महागाई ही आता सोयाबीनला भाव नाही मिळाला तर सोयाबीनचं तेलही भाव त्याचे भाव वाढत असतात किंवा बाजारपेठ ही काही फक्त लाडक्या बहिणीच्या याच्यावर आधारित नाही.
धन्यवाद.